शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आजची गाडी आपली ही नगरसाठी कामिनी घेऊन निघाली आहे. कामिनी म्हणजे माहीतच आहे तुम्हाला, पैशाचं झाड. आता म्हणाल की पैशाचं झाड कुठं असतंय काय, पण आहे. कारण कसं आहे, याचा नुसत्या पाल्याचा वापर करून, काडीचा वापर करून पैसा कमवला जातोय. आता तो कसा आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर आणि तरच मित्रांनो लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करा, कारण असे नवनवीन माहिती देणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर असतात आणि त्यातून आपल्याला सविस्तर माहिती मिळत असत्या. कारण आपली नर्सरी जी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात शासन मान्यता सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं देणारी आपली ही अशी नर्सरी आहे. तर आता आपण थोडंसं नर्सरी पण फिरून बघणार आहे आणि त्यासोबत कामिनीची माहिती घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण ती माहिती घेऊया. तर मित्रांनो, आता आपण हा सेक्शन जो आहे तो गार्डनिंग सेक्शन आहे. तर आपला विषय आहे कामिनी. आता कसं होतं आहे, ती कामिनीची झाडं तर तुम्ही बघितल्यात किंवा शेवटी शेवटी अजून आपण वाटलं तर एकदा पुन्हा बघूयाच. तर पण इतर झाडंसुद्धा बघूया, कारण इतर झाडं कधी बघणार आपण, कारण आपल्याकडे जे आहे आपण म्हणतोय 35 एकर जागा हवी ते झाड मागा, 1500 अधिक व्हरायटी, पण नक्की काय असतं हे तर आपल्याला व्हिडिओ दिसलं पाहिजे. म्हणून आज आपण खास थोडंसं हे दुसरी झाडं पण बघायला आलेलो आहेत आता. तर मित्रांनो, कामिनी म्हटलं तर पहिली गोष्ट ही 4x4वर लागवड करायची आहे. एकरी 2750 झाडं बसतात आणि येणाऱ्या 3 ते 4 महिन्यामध्ये, जास्तीत जास्त 6 महिन्यामध्ये आपल्याला पहिलं कटिंग येतं आहे. आणि पैशाचं झाड म्हणजे कसं आहे की जी जी स्टिक आहे ती अर्धा पाऊण फूट, 1 फूट अशी जी स्टिक आहे ती कट केली जाते आणि जे आपलं फुलाचा गुच्छ असतो त्यामध्ये ती वापरली जाते आणि ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना चांगला पैसा मिळतो आहे. कारण याच्यामध्ये आपल्याला 1.5 ते 2 रुपये या प्रमाणात काडी जाते शेतकऱ्याकडनं. तर जसं बघितलं तर एक बंडल 100चा असतो, त्यात 80-90 काड्या असतात. एक जनरली एक चांगला पैसा आपल्याला त्याच्यातून जनरेट होतो आहे. 200-250 रुपयेपर्यंत म्हटलं तरी तो बंडल जातो. तर अशा पद्धतीनं हे आहे. आता बघू शकतो इकडं आता आपले बाकी क्लायंट आलेले आहेत, ते पण चालू आहे. तर मित्रांनो, कसं आहे, आता कामिनी म्हटलं तर ही मधु कामिनी म्हणजे चपट्या लांब पानाची आहे. कलकत्ता कामिनी पण येत्या, ती गोल पानाची असते, ती मार्केटला चालत नाही, ती लावू नका कारण ती स्वस्त रोपं मिळतात. आता आपली ही मधु कामिनीची थोडी जास्त मागणी असल्यामुळे ह्या 2 वर्षामध्ये रोपं थोडी ॲज कम्पेअर कलकत्ता कामिनी कॉस्टली असते. तर मधु कामिनीच घ्यायची आपल्याला आणि लावायची आहे. आणि ह्याचं जे नियोजन आहे आता हे सगळं आता तुम्हाला माहितीच आहे, आपली नर्सरी मोठी आहे आणि रोपं कुठलीही घ्या तुम्ही, त्याच्याबरोबर सगळं वर्ष 6 महिने वर्षाचं जे कन्सल्टिंग आहे किंवा त्याला जे काय लागणारं खत पाण्याचं शेड्यूल आहे ते सगळं आपल्याला दिलं जातं आहे चार्टिंग करून, त्या पद्धतीनं करायचं आहे. बाकी काय अडचण असेल तर कॉन्टॅक्ट करायचा आहे.
सविस्तर माहिती मिळते. आणि मित्रांनो, जर आपल्याला कोणत्या प्रकारचं प्लांटेशन असेल, फळबाग लागवड असेल किंवा कोणती वनशेतीतली लागवड असेल किंवा इतर काही काम असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि येत असताना नर्सरीवर फोन करून या, म्हणजे सविस्तर माहिती मिळते. आणि येणं शक्य नसेल तर ऑनलाईन तुम्ही माहिती घेऊन बुकिंग केलं तरी चालतं आहे. बुकिंग केल्यानंतर 4 ते 8 दिवसामध्येच रोपं आपल्याला घरपोच येतात. सीझनमध्ये 2-4 दिवसामध्ये म्हटलं तरी शक्य असतं, कारण गाड्या ह्या कुठं ना कुठं तरी जाणाऱ्यासारख्या चालूच असतात महाराष्ट्रात, त्यामुळे त्यात आपल्याला ॲडजस्ट करता येते मटेरियल. तर अशा पद्धतीनं आज आता जे गाडी भरतो आहे आपण नगरची, ती आपल्याकडं बुकिंग आलेलं आहे काल आणि आज आपण लगेच गाडी भरा घेतलेली आहे, कारण थोडंसं आता पावसानं उघडीप दिलेली आहे आज 8 दिवसानंतर, त्यामुळं थोडंसं गाड्याचं लोडिंग वगैरे फास्ट घेतलेलं आहे आपण. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपली ही नर्सरी मोठी आहे, 12 महिने काम चालतं आहे आणि सर्व रोपं आपण स्वतः खात्रीशीर गॅरंटेड बनवत असल्यामुळं रोपं गॅरंटेडच मिळतात आणि आपल्याकडून घेतलेले बरेचसे शेतकरी सक्सेस पण झालेले आहेत. तर आजचा आपला जो टॉपिक होता कामिनी, म्हणजे मधु कामिनी असेल, थोडक्यात पैशाचं झाड म्हणतोय, तर ते काय हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे की नुसता पाल्याचा काडीचाच पैसा करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट जसं बोललो होतो तसं आपण बघूया आता 1000 झाडं भरायची आहेत, कुठपर्यंत नियोजन आलेलं आहे आणि फायनल एकदा झाड पण बघूया आपण कशा पद्धतीनं असतात झाडं ते, आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हे बघू शकतो अशा पद्धतीनं फुटवा आलेली चांगल्या क्वालिटीची रोपं असतात. तर मित्रांनो आपण सुद्धा कामिनी लावा आणि चांगला पैसा कमवा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनल Mr. Akshay Todkar. धन्यवाद, आपला दिवस शुभ असो.